नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आमदारांच्या वाडा दौऱ्यामध्ये विविध रस्त्यांचे भूमिपूजन. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शांताराम मोरे यांनी रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी वाडा तालुक्यातील दौऱ्यामध्ये मुसारणे, मेट, घोणसई, डाकिवली, चांबळे या ग्रामपंचायती अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन केले. दरम्यान घोडविंदेपाडा येथील ग्रामस्थांनी अनेक वर्षापासून मागणी करत असलेल्या पुलाचे निवेदन प्रत्यक्षस्थळी आमदारांना दिले व आमदारांनी मागणी लवकरच पूर्ण होईल असे आश्वासनही दिले. यावेळी भाजपा तसेच शिवसेना शिंदे गटाचे अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची देखील उत्तरं आमदारांनी दिली, ती नक्की ऐका. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे.
नुकताच दक्ष दशरथ पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्या समोर त्यांचं तगडं आव्हान असणार आहे का?
नाही, तो विषय नाही आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
काही भूमिपूजनाचे अ, कार्यक्रम चालू आहेत.
मागील काही महिन्यापूर्वी सुद्धा काही रस्त्यांचे भूमिपूजन झालेले आहेत, पण अजून त्याचं काम चालू झालेलं नाही असे जनतेचे प्रश्न आहेत.
नाही, कुठले असतील, कुठले काम आहेत?
असं काही झालेलं नाही.
सगळे चालू आहे.
चालू.
आता तिकडचं एक चिंचघरपाडा आणि ते
चिंचघरमध्ये असा प्रकार
बरोबर.
हायस्कूल वस्तीकडे रस्ता होता, मागे भूमिपूजन झाला होता, ते अजून काय
झालेला आहे.
आदिवासी वस्ती थोडी कमी भरते म्हणून.
झालं नाही.
नाही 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 ते तुम्ही बोलता ते बरोबर आहे. ते आदिवासी वस्ती आपण जे कामं मंजूर केलेले आहेत त्या ठिकाणी आदिवासी तेवढी नाही आहे म्हणून ते कामं थांबलेले आहेत.
हम्म.
आम्ही ते अ, मंत्रालयाच्या स्तरावर आहेत. आता अ, एक जो कॅबिनेट आहे परवा बुधवारी, आम्ही त्या मंत्र्यांना जाऊन भेटणार आहे. ते कामं पूर्ण हे होतील. म्हणजे जेवढे पैसे दहा लाख आहेत, दहा लाखातून पाच लाख देतील, म्हणजे त्या लोकसंख्येच्या आधारे अ, तेवढे ते पैसे अ, त्या ठिकाणी ते देतील.
गेल्या चार वर्षामध्ये रस्त्यांचे कामं झाले नाहीत आणि आता चालू झालेली आहेत, म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने चालू झाले आहेत का असा जनतेचा एक प्रश्न आहे.
अरे नाही, असं नाही. बघा, बावीस नंतर कोविडचा काळ होता, तेवीसच्या नंतर ते आता हे म, आमचं नवीन सरकार बसलं तर ह्याच्यामध्ये एवढे कामं झालेले आहेत की आत्ता या बजेटला बावीस कोटी रुपये फक्त अ, आपल्या व- वाडा विभाग आणि वा कुठून जिल्हा परिषद गटाला दिलेले आहेत.
हो, जिल्हा परिषद कोडूस जिल्हा परिषद.
काही भिवंडी तालुक्यामध्ये म्हणजे चाळीस पंचेचाळीस करोड रुपये नुसते आपल्याला या बजेटला दिलेले आहेत. म्हणजे याच्या आधी कधी पैसे ट्रॅव्हल बजेटला मला नाही वाटत कधी एवढे पैसे या ठिकाणी मिळाले असतील. सर्व पैसे बा- त्यातले बावीस कोटी रुपये आपण वाडा विभागाला टाकलेले आहेत.
परिसरामध्ये पत्रकार संघाचं कार्यालय असताना सुद्धा, आपला दौरा असताना सुद्धा पत्रकारांना कुठलीही माहिती दिली गेली नाही. पत्रकारांना याची दखल सोशल मीडियाच्या माध्यमातून घ्यावी लागलेली आहे.
नाही, दौरा म्हणजे कसा, आता आमचा घाईघाईचा या- हा कार्यक्रम आहे, इथं पाच मिनिटं तिथं पाच मिनिटं असे भूमिपूजन काय आहे, आचारसंहिता कधीही लागू शकते आणि ही जे कामं आहेत हे आपल्याला फटाफट चालू करायची आहेत. हे भूमिपूजन केली का अं, काही आता अं, उद्या परवा चालू पण होतील, त्याच्यामुळे आचारसंहिता त्याचा अं, हे नाही होणार, भंग नाही होणार.
लगेच लगेच चालू होतं.
त्याच्यामुळं लवकरात लवकर कामं आटपायची आहेत, त्याच्याकरता ही भूमिपूजन. आणि याच्या अं, काही आता पुढे होतील तर पहिले प्राधान्याने सर्व पत्रकारांना आम्ही विश्वासात घेऊन पुढचे काम करू.
फोन केले सकाळी सगळ्यांना.
अ, वाडा तालुक्यामध्ये अ, जो प्रसिद्ध असलेला तांदूळ आहे या संदर्भात जी आय मानांकन सुद्धा मिळालेले आहे, परंतु पर तो प्रलंबित आहे. त्या संदर्भात आपण काय पावले उचलणार आहात?
नाही, आता ही अ, काय माझ्याकडे माहिती नाही आहे, माहिती असते तर मी तुम्हाला सांगितलं असतं.
विषय माहिती.
अ, पुलाचा जो विषय आहे त्या संदर्भात आपण कोणती पावलं उचलणार आहात?
हा नाही, गोडविंदा पाड्याचा जो ब्रिज आहे मेन, जे अ, फार वर्षापासून प्रल-, प-, प्रलंबित आहे, हे आता मागच्या बजेटला म-, जर का म-, म-, मला माझ्याकडे आला असतं ना तर मागच्या बजेटमध्येच हा मंजूर झाला असता. तर बजेटला तेवढे पैसे आहेत. आता ह्या, ह्या बजेटला करू, म-, मार्चच्या बजेटला मी, अ, म-, पैसे मंजूर करून देतो. आणि आता जो सुनील पाटील का तुम्ही बोलले ना ऐंशी लाख ऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये आता सध्या, अ, मंजूर प्रस्तावित आहेत, तर ते जर झाले तर ठीक, नाही तर आपण मार्चच्या बजेट लावून पैसे मंजूर करून हा ब्रिज, अ, तयार करू.
आणखीन एक प्रश्न असा होता की आपल्याकडे आपण तुम्ही युतीचे आमदार आहेत, तर भाजप पदाधिकाऱ्यांचा असा तुमच्यावर नाराजी आहे की आम्हाला विश्वासात घेतले जात नाही दौऱ्यामध्ये,
अरे भाजपवाले तर सर्व बरोबर आहे.
भाजपाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित
भाजप
विचार विचारात घेतलं जात नाही.
आहेत.
बरे असे होते
बघा,
भाजपाचे
जे पदाधिकारी आहेत ना,
ओबीसी
काही कार्यकर्ते आहेत, काही कार्यकर्ते.
काही करे काही करता
नाही, बघा आता काही काही असतात, हाताची
वैयक्तिक ऑब्जेक्शन असणार.
वैयक्तिकच आहे ना, नाराजी तुम्हाला सांगितलं वैयक्तिक आहे ना.
बोट आहेत पाच, ही, ही सरळ सर्व स-, सारखी असतात का?
ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित आहेत.
आता ते बघा वायबी आहेत, सर्वच काय आहेत ना, तर त्याच्यामध्ये जे असतील नाराज तर आम्ही त्यांना म-, मनवायचा प्रयत्न करू. आमच्याकडून काय चुकलं?